गोष्ट एका आगळ्या वेगळ्या वाढदिवसाची. वयात आलेला आणि काही दिवसातच आपल्या बाळाचं लग्न करून द्यावा असे स्वप्न पाहणाऱ्या आईवडिलांच्या आयुष्यात एक अपघात घडतो. त्या अपघातात सिद्धेश शंकर थोरात हा त्यांचा लाडका चिरंजीव मृत्युमुखी पडतो. या घटनेला एक वर्ष होतात. आपल्या लाडक्या बाळाचा वाढदिवस Swapnvedh अनाथालयामध्ये त्याच्या मृत्यूनंतरही आईवडिलांनी आणि त्यांच्या परिवाराने साजरा केला.
फास आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. नभाची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवे जीवनभर. तुझ्या शीतल छायेमधुनी उभ आयुष्य मी जगेन. आई देवापाशी फक्त आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. या ठिकाणी क्षितिजाच्या या ठिकाणी क्षितिजाचे जे कुटुंब आज इथं उपस्थित झाले त्यांना इथून पुढच्याही जीवनात असं सांगावं असं वाटतं की Swapnvedh अनाथालयावर तुमचं असंच प्रेम असू द्या. थांबतो.